वरणगाव येथे बढेसरांच्या समर्थनार्थ मुस्लिम समाजाचे पोलिसांना निवेदन. वरणगाव येथील पोलीस स्टेशनला चंद्रकांत बढे यांच्यावर दाखल झालेल्या ॲट्रॉसिटी गुन्हा बनावट व खोटा असून गुन्हा त्वरित मागे घेण्यात यासाठी मुस्लिम समाज बांधवांनी पोलीस स्टेशनला निवेदन देऊन मागणी केली आहे. निवेदनात म्हटले आहे की चंद्रकांत बढेसर एक प्रतिष्ठित व्यक्ती असून जातीयवादाशी त्यांचा काहीही संबंध नाही. ते सर्व जाती धर्मासाठी समाजकार्य करतात. त्यांच्यावर दाखल झालेला गुन्हा सूडबुद्धीने व जागा हडपण्याच्या प्रकाराने करण्यात आला आहे. हा गुन्हा त्वरित मागे घेण्यात यावा, अन्यथा मुस्लिम समाज तीव्र आंदोलन करील असा इशारा देण्यात आला आहे. याप्रसंगी हाजी अल्लाउद्दीन शेठ, मकसूद अली, हिप्पी शेठ, अशफाक काझी, आबेद अली, साजिद अली सह मुस्लिम समाज कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज यहाँ पे मुस्लिम समाज की तरफ से जो निवेदन दिया गया है, उसमें जो बड़े सर के ऊपर जो गुनाह है वो रद्द होना चाहिए कि ब- बड़े सर जो है वो सभी समाज को साथ में लेके चलते हैं. बस इन्हें वो जो गुनाह है वो रद्द होना चाहिए. ये हिसाब से हमने मुस्लिम समाज की तरफ से निवेदन दिया है.
स्टेशनला समस्त मुस्लिम समाजतर्फे सहकार मित्र चंद्रकांत हरी बडे सर यांच्यावर जे गुन्हा झालेला आहे, हे खोटा गुन्हा आहे, खोटा आरोप आहे. सहकार मित्र बडे चंद्रकांत हरी बडे सर यांचा वरणगावमध्ये आज ऐंशी वर्षापासून जे कार्य आहे, कोणत्याही समाजामध्ये त्यांचा असा दुरुपयोग नाही आहे का त्यांनी कधी जात भेदभाव केलेली आहे. तरी हे जे गुन्हा झालेला आहे, खोटा गुन्हा आहे, गुन्हा रद्द व्हावा यासाठी आम्ही तमाम मुसलमान बांधव त्यांच्यासाठी उभे आहे. त्यांनी हे जे केलेलं आहे कृत समाजकंटकांनी जेने बी केलेलं आहे, हे गुन्हा रद्द व्हायला पाहिजे याच्यासाठी आम्ही समजे उभे आहे. आणि सहकार मित्र चंद्रकांत बडे सर यांच्यासाठी आम्ही कोर्टात बी जाणार आहे, तिथं बी निवेदन देणार आहे. हे गुन्हा आम्हाला रद्द करायचा आहे..